नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. कांदा रोपवाटिका नियोजन या भागामध्ये आम्ही तुमच्याशी चर्चा करणार आहोत. तर आदर्श रोपवाटिका कशी असावी त्याच्या पूर्व आपलं काय करावं लागतं की आपला जमिनीची मशागत चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, ढेकळता शेतामध्ये नको, काडी कचरा नको, अशा प्रकारची जमीन आपण चांगल्या प्रकारे मऊ जमीन आपण त्याला म्हणतो, ही तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण ज्याला म्हणतो की बलवान म्हणजे शक्तिशाली जमीन ही कुठल्याही पिकाचा पहिला पाया असतो. त्यानंतर आपण पुढे गेल्यावरती त्या शेताची आपण बांधणी करतो. आता बांधणी पूर्व करण्यापूर्वी आपलं सर्वात महत्त्वाचं काय करणं गरजेचं आहे की ज्या शेतामध्ये आपल्याला रोपवाटिका टाकायची आहे त्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं तणनाशक मारता कामा नये. कारण कुठल्याही प्रकारचं तणनाशक मारलं तर कांदाची बियाणाची उगवण क्षमता ही अतिशय कमी होत असते आणि जे काय बियाणं उगवलेलं आहे तर त्याची मर देखील आपली चालू होते. अशा माध्यमातून पहिल्या व्यवस्थापनामध्ये कुठल्याही प्रकारचं तणनाशक शेतकरी वर्गाने मारायचं नाही. आता पुढे गेल्यावरती जमिनीची बांधणी करत असताना जमिनीला म्हणजे ज्या रोपवाटिकाच्या क्षेत्रामध्ये आपण करणार आहोत तर त्या जमिनीला थोडासा नॉर्मली असा उतार असावा. उतार कशा करता असावा तर अतिरिक्त पाऊस झाला किंवा आपल्याकडनं थोडंसं पाणी व्यवस्थापन बिघडलं तर तुमचं त्या शेतामध्ये पाणी साठता कामा नये. कारण जास्त साठलेलं पाणी पावसाचं असो किंवा तुम्ही पाटपाण्यात देवा असो किंवा तुषार सिंचनचा असो किंवा ठिबकचा असो, थोडं पाणी साठलं तिथं आर्द्रता तयार होते. आर्द्रता तयार झाली की तिथं बुरशीजन्य आजारांना इथं एक थोडक्यात वाव मिळत असतो. त्याच्यामुळे आपल्या त्याच्यामध्ये माध्यमातून काय करायचं, थोडी उतारात जमीन आपण निवडायची. दुसरा मुद्दा असा येतो की जमीन बांधणी करत असताना आपला बेड पद्धतीवरतीच रोपवाटिका नियोजन करायचे. आता बेड पद्धतीवरती करत असताना तुम्हाला ठिबक सिंचनचं व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला चार फूट फक्त बेड करावं लागेल, त्याच्यावरती दोन लॅटर टाकावं लागतील. ह्या ठिबक सिंचनचे बेड व्यवस्थापन असतं. तुषार सिंचन जर करायचं असेल आपला तर कमीत कमी आपला पाच फुटाचा बेड असावा. पाच फुटावरती बेड का करावा, कारण तुषार सिंचन बऱ्याच ठिकाणी आपण मायक्रो इरिगेशन बसवत असतो. दहा फुटावरती म्हणजे दहा बाय दहा वरती आपण सूक्ष्म तुषार सिंचन बसवत असतो. तो नाळेत आपण त्या काडी उभी करू शकतो तुषार सिंचनची. अशा माध्यमातून दहा बाय दहा वरती आपण तुषार सिंचन हा संच बसवू शकतो. त्यामुळे आपल्याला तुषार सिंचनवरती बेड पद्धत करत असताना पाच फुटी बेड करायचा आहे. अशा माध्यमातून जमिनीची पूर्व आखणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. धन्यवाद.